मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. पुढील 5 दिवसामध्ये राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये गारपिटीची शक्यता आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण की पुढील 5 दिवसामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाला पोषक वातावरण तयार झाल्यामुळे अनेक जिल्ह्यामध्ये पाऊस, त्याचबरोबर गारपीट आणि वादळ सुद्धा पाहायला मिळणार आहे. डिस्ट्रिक्ट वाईज आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती बघणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहात कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त जे तुम्ही लोकांनी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढील 5 दिवसांचा हवामान अंदाज बघणार आहोत. पुढील 5 दिवसामध्ये अनेक भागामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पावसाची शक्यता असणार आहे. जिल्ह्यानुसार सविस्तर माहिती बघणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज आहे तारीख 28 मार्च 2025 रोजी राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये जे पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. यामध्ये बघितलं तर खास करून लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली या 4 जिल्ह्यामध्ये आज सायंकाळी जे आहेत हवेचा जो आहे प्रमाण वाढेल आणि त्यामध्ये जे आहेत विजेचे कडकडाट, गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता असणार आहे. इतर जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जे आहे ढगाळ वातावरण काही भागामध्ये पाहायला मिळेल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे उर्वरित 4 जिल्हे आपण हे सोडले, सांगली, धाराशिव, सोलापूर आणि सांगली हे 4 जिल्हे आपण सोडले तर इतर संपूर्ण भागामध्ये आपल्याला हवामान कोरडे पाहायला मिळणार आहे. त्यानंतर बघितलं तर 29 मार्च रोजी या ठिकाणी बघितलं तर सिंधुदुर्ग, त्याचबरोबर कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सातारा या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार विजेच्या कडकडाटा गडगडाटासह भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जास्त पाऊस तुम्हाला जे आहे सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सांगली या 3 जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. विजेचे कडकडाट आणि काही भागामध्ये गारपिटीसुद्धा शक्यता असणार आहे. वाऱ्याचा जो वेग आहे तो असेल 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने आपल्याला वादळी वारेसुद्धा पाहायला मिळणार आहे. आता पुढील तारीख आहे 30 तारीख आणि 30 तारखेला अनेक भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. खास करून बघितलं तर या ठिकाणी बघितलं पुणेचा जे डोंगराळ भाग आहे त्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पुणे सिटीमध्ये, शहरामध्ये आणि आजूबाजूच्या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता असेल. रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, बीड असेल या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये विजेच्या कडकडाटा गडगडाटाचा हा पाऊस पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये गारपिटीसुद्धा शक्यता असणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी मात्र सतर्क राहण्याचा इशारा हवामान विभागाने दिलेले आहे. त्यामुळे या भागातील खास करून सातारामधील डोंगराळ भाग, त्याचबरोबर सांगली, कोल्हापूर, सोलापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग या भागामधील नागरिकांनी सतर्क राहायचं आहे. या भागामध्ये तुम्हाला गारपिटीची शक्यता असणार आहे. वाऱ्याचा वेगसुद्धा जास्त असेल, वादळी वारेसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने वाऱ्यांचा वेग असणार आहे. यामुळे अनेक भागामध्ये वादळी पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आपले 31 तारीख आहे, 31 मार्च 2025. 31 मार्च रोजीसुद्धा या ठिकाणी जे आहेत खानदेशामध्ये जोरदार पाऊस तुम्हाला पाहायला मिळेल, ज्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये तुम्हाला जोरदार विजेच्या कडकडाटा गडगडाटासह पावसाची शक्यता असेल. त्यानंतर बघितलं तर पालघर असेल, नाशिक असेल, नाशिकचा डोंगराळ भाग असेल, अहमदनगर असेल, ठाणे असेल, या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार पावसाची शक्यता असेल. विजेच्या कडकडाटा गडगडाटासह या भागामध्ये तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मुंबई, रायगड, पुणे या भागामध्ये सातारा असेल, त्याचबरोबर साताराचा डोंगराळ भाग असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, सांगली असेल, सातारा असेल, साताराचा डोंगराळ भाग असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, पुण्याचा डोंगराळ भाग असेल, धाराशिव असेल, लातूरचा काही भाग असेल, बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार विजेच्या कडकडाटा गडगडाटासह जोरदार तुम्हाला पाऊस पाहायला मिळणार आहे. इतर जे संपूर्ण महाराष्ट्र राहिलेले आहेत, उर्वरित जे जिल्हे राहिलेले आहेत महाराष्ट्रामधील, त्या जिल्ह्यामध्ये मात्र हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. मात्र जास्त पाऊस तुम्हाला जे आहेत पालघर, ठाणे, नाशिक, अहमदनगर, नाशिकचा डोंगराळ भाग या भागामध्ये तुम्हाला जास्त पाऊस पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर नंदुरबार, धुळे आणि जळगाव या भागामध्ये सुद्धा तुम्हाला मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर 1 मार्च 2025 रोजी, 1 मार्च 2025 रोजी विदर्भ आपण सोडला आणि मराठवाड्यातील काही जिल्हे आपण सोडले तर मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जोरदार वादळी पाऊस पाहायला मिळणार आहे. विजेचे कडकडाट गडगडाट असेल, अनेक भागामध्ये जोरदार पाऊस पडत असल्यामुळे अनेक भागामधील शेतकऱ्यांना मोठा फटका बसणार आहे. गारपिटीची सुद्धा शक्यता असणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी मात्र सर्वात अगोदर सतर्क राहायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, त्याचबरोबर कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग असेल, सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, सातारा असेल, साताराचा डोंगराळ भाग असेल, पुणे असेल, पुण्याचा डोंगराळ भाग असेल, रायगड असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, पालघर असेल, त्याचबरोबर नाशिक असेल, अहमदनगर असेल, त्याचबरोबर या ठिकाणी बीड, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव असेल, धुळे असेल या भागामध्ये आणि नंदुरबार भाग या भागामध्ये सुद्धा तुम्हाला जोरदार मुसळधार पावसाची शक्यता असेल. भाग बदलत हा पाऊस पडेल. विजेच्या कडकडाटा गडगडाटाचा हा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी मात्र सतर्क राहायचं आहे. खास करून जे वाऱ्याचा वेग आहे तो 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाने या ठिकाणी वाऱ्याचा वेग असणार आहे. वादळी वारे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अनेक भागामध्ये तुम्हाला मुसळधार पाऊस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. येथील नदी नाल्यांना पूर जाताना आपल्याला पाहायला मिळणार आहे 1 एप्रिल 2025 रोजी. फक्त विदर्भ सोडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला हा पाऊस पाहायला मिळणार आहे. हा पाऊस तुम्हाला सायंकाळी, रात्री आणि मध्यरात्री पाहायला मिळणार आहे. दिवसात जरी कडक ऊन पाहायला मिळत असला तरी मात्र तुम्हाला जे आहेत रात्रीला हा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी मात्र सतर्क राहायचं आहे. आज आहे 28 मार्च. 28 मार्च रोजी लातूर, धाराशिव, कोल्हापूर, सोलापूर आणि सांगली या 4 जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असेल. इतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हवामान कोरडे असेल. मात्र 29 तारखेला पावसाला वातावरणामध्ये बदल होऊन या ठिकाणी पावसाला जास्त जिल्ह्यामध्ये सुरू होईल, ज्यामध्ये नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग, साताराचा डोंगराळ भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये 29 तारखेला पाऊस पाहायला मिळणार आहे. 30 मार्च 2025 रोजी बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणेचा डोंगराळ भाग, पुणे, सोलापूर, साताराचा डोंगराळ भाग, सातारा, सांगली, कोल्हापूरचा डोंगराळ भाग, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आपल्याला 30 मार्च रोजी पाऊस पाहायला मिळणार आहे. 31 मार्च रोजी बघितलं तर नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक असेल, नाशिकचा डोंगराळ भाग, अहमदनगर, पालघर, ठाणे, मुंबई, त्यानंतर पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, रायगड, त्याचबरोबर बघितलं तर सातारा, साताराचा डोंगराळ भाग, रत्नागिरी, सोलापूर, सांगली, त्याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, कोल्हापूरचा डोंगराळ भाग, सोलापूर असेल, लातूर असेल, बीड असेल, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या जिल्ह्यामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह वादळी पाऊस तुम्हाला जे आहेत 31 मार्च 2025 रोजी पाहायला मिळणार आहे. हा सुद्धा पाऊस तुम्हाला सायंकाळी, मध्यरात्री आणि रात्री पाहायला मिळणार आहे. दिवसात जरी कडक ऊन पाहायला मिळाला असला तरी मात्र तुम्हाला हा पाऊस सायंकाळी पाहायला मिळेल. त्यानंतर 1 मार्च रोजी अनेक विदर्भ सोडून इतर सर्व जिल्ह्यामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड असेल, लातूर, धाराशिव, सोलापूर, साताराचा डोंगराळ भाग, सातारा, सांगली, कोल्हापूरचा डोंगराळ भाग, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्याचबरोबर रायगड, पुणे, पुणेचा डोंगराळ भाग, ठाणे, मुंबई, पालघर, अहमदनगर, नाशिक, नाशिकचा डोंगराळ भाग, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये तुम्हाला विजेच्या कडकडाटा गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता असेल. वादळी वाऱ्यासह हा पाऊस पाहायला मिळणार आहे. तुम्हाला विजेचे कडकडाट जास्त पाहायला मिळणार आहे. वाऱ्याचा वेगसुद्धा जास्त असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला वादळी पाऊस पाहायला मिळणार आहे. 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाने वाऱ्याचा वेगसुद्धा असणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी मात्र सतर्क राहायचं आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला हा महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.